सध्याच्या काळात diabetes हा खूप कॉमन आजार झाला आहे. मग डायबिटीसची नेमकी कारणं काय आहेत, लक्षणं काय आहेत आणि त्याच्यावर उपचार काय करायचे या संदर्भात सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड. आता नेमकं diabetes म्हणजे काय की शरीरामध्ये साखर अतिरिक्त प्रमाणात जमा होणं म्हणून diabetes होतो. आता डायबिटीसचे नेमके प्रकार कोणते आहेत? Type 1 diabetes, type 2 diabetes, gestational diabetes आणि एक नवीन प्रकार निर्माण होऊ पाहतोय तो म्हणजे type 1.5, that is called as a LADA, म्हणजे latent autoimmune diabetes in adults. डायबिटीसची कारणं काय आहेत? बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव, अनुवंशिकता असेल म्हणजे घरामध्ये जर फॅमिली हिस्ट्री असेल, त्यानंतर जंक फूड आणि अतिरिक्त कामाचा घेतलेला ताणतणाव याच्यामुळे diabetes सामान्यपणे होताना आढळतो. डायबिटीसच्या लक्षणांमध्ये सामान्यतः पॉलिफेजिया म्हणजे भूक जास्त प्रमाणात लागणं, पॉलिडिप्सिया म्हणजे खूप तहान लागणं आणि पॉलियुरिया म्हणजे सतत वारंवार लघवीला जावं लागणं. काही पेशंटमध्ये वजन कमी होणं किंवा वजन वाढणं, थकवा आणि तुमच्या जखमा भरून न येणं अशी सामान्यतः तुम्हाला लक्षणं आढळतात. बरेचसे लोक विचारतात की घरामध्ये हिस्ट्री आहे पण डॉक्टर मला काहीच त्रास नाही आहे, तर मला काही इन्व्हेस्टिगेशन करण्याची खरंच गरज आहे का? जर diabetes शोधून काढायचं असेल तर सामान्यतः BSL fasting post glucose म्हणजेच OGTT म्हणजे oral glucose tolerance test, HbA1c ज्याच्यामध्ये ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन की मागच्या 3 महिन्यांची सरासरी लेवल आपण पाहतो की जी सामान्यपणे 6.4% आतमध्ये असावी. सी पेप्टाईड एक अशी टेस्ट आहे की ज्याच्यामध्ये टाईप 1 diabetes की टाईप 2 diabetes हे पडताळून पाहता येतं. त्या अनुषंगाने लिव्हर फंक्शन टेस्ट, त्यानंतर lipid profile, homocysteine level, serum cortisol हे सुद्धा तपासणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. डायबिटीसमध्ये जर शुगर कंट्रोल करायचे असतील किंवा diabetes रिव्हर्स करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करावे लागतील. मग जीवनशैलीमध्ये नेमके बदल कोणते करायचे की योगासनं सुरुवात करावी लागेल. योगासनांमध्ये पवनमुक्तासन असेल, भुजंगासन असेल, सेतुबंधासन असेल, पश्चिमोत्तानासन असेल, ते तुम्हाला किमान 20 मिनिटं करावे लागतील. तुमच्या आहारामध्ये खूप प्रमाणात बदल करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या असेल किंवा ग्रीन सॅलड असेल त्यांचा समावेश करावा लागेल. आणि हो, हाय ग्लायसेमिक इंडेक्स असणारे पदार्थ जसं की मैदा, साखर, बेकरी आयटम्स, गूळ हे पदार्थ शक्यतो टाळा. व्यायाम रोज 15 ते 20 मिनिटं किमान सकाळी आणि 15 ते 20 मिनिटं किमान संध्याकाळी. मग ते भरभर चालणं असेल, बॅडमिंटन खेळणं असेल, या स्वरूपाचा केला तरी चालेल. डायबिटीसमधला सगळ्यात उत्तम व्यायाम म्हणजे swimming. Swimming is the best exercise in the world for type 2 diabetes. साधारण 7 ते 8 तास पुरेशी झोप तितकीच महत्त्वाची आणि तुमचं स्ट्रेस लेवल जेवढा कमी ठेवाल, म्हणजे मी ध्यानधारणा किंवा प्राणायाम याच्यातून तुमचा स्ट्रेस लेवल कमी राहिला म्हणजे कॉर्टिसॉल लेवल नॉर्मल राहतील आणि तुमच्या शुगर्स कंट्रोल होतील. डायबिटीसच्या ट्रीटमेंटमध्ये शक्यतो इंटिग्रेटिव्ह मॅनेजमेंट करावी. इंटिग्रेटिव्ह मॅनेजमेंट म्हणजे काय की आयुर्वेद आणि ॲलोपॅथी दोघांचा योग्य संगम केल्यास पेशंटचे कॉम्प्लिकेशन्स टाळता येऊ शकतात, पर्यायानं शुगरसुद्धा कंट्रोल होतात. ॲलोपॅथीमध्ये साधारण डायबिटीसच्या औषधांमध्ये मेटफॉर्मिन नावाचं औषध किंवा सेमाग्लुटाईड, ग्लिमिपिराईड, पायोग्लिटॅझॉन किंवा काही insulin ॲनालॉग्स वापरले जातात. आयुर्वेदामध्ये डायबिटीससाठी धात्री निशा म्हणजे आमलकी आणि हळदीचा वापर करायला सांगितला आहे. तर हळदीविषयी जर डिटेल जाणून घ्यायचं असेल तर आय बटनमध्ये जो व्हिडिओ दिला आहे तो व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. बरेचसे पेशंट असं विचारतात की ॲलोपॅथीच्या औषधांचे साईड इफेक्ट आहेत का? तर हो, प्रत्येक ॲलोपॅथीच्या औषधांचे काही प्रमाणात साईड इफेक्ट जाणवतात. ते साईड इफेक्ट जर कमी करायचे असतील तर तुम्ही जोडीनं आयुर्वेदाची सांगड घालून ती औषधं चालू करू शकता आणि diabetes रिव्हर्ससुद्धा करू शकता. तुमच्याही शुगर कंट्रोल होत नसतील किंवा तुम्हाला डायबिटीसमुळे होणारे किडनीचे आजार झाले असतील किंवा लिव्हरचे काही इतर आजार असतील किंवा diabetes आणि लठ्ठपणा ह्या गोष्टी एकत्रित येत असतात त्याच्यामुळे काही आजार असतील तर तुम्ही आमच्या क्लिनिकला भेट देऊ शकता. तर लोटस क्लिनिकमध्ये तज्ज्ञ doctors, medical nutritionist, fitness expert आणि फिजिओथेरपिस्ट इत्यादी लोकांची टीम आपल्या सेवेसाठी आहे. तुम्हाला जर मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.